हे गाईज, तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे जेजुरीचा दुसरा दिवस. त्याचा कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, बघितला नसेल तर बघून घ्या, खूप मजा आहे त्या ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये पण तेवढीच मजा येणार आहे. आणि तो पाहू शकता समोर आहे गड आणि आता आम्ही जाणार आहोत गडावर.
हा नवागड आहे.
समोर बघू शकता आता एक सुंदरसा सनसेट होणार आहे. आणि इथं बच्चा आहे, इथं रुद्र आहे.
शंभर टक्के शंभर टक्के बांधू.
तर आता आमचा विषय चाललाय चहा पियाचा. थोडा चहा
चहा बनवून घेतली खाली.
चहा दाखव, चहा दाखव,
पिऊन आम्ही काय
चहा चहा बनवून घेतली.
चहा दाखव, चहा खाली चहा दाखव.
चहा मेकिंग प्रोसेस खाली आहे, तुम्हाला चहा दाखवता.
तर आमच्या डब्बा नव्हता, या आमच्या टोप नव्हता,
आता आम्ही
टोप नव्हता तर बघा आम्ही याच्यात ह्याच्यात बनवून घेतली.
पण जुगाड केले बघा.
आता आम्ही चहा वगैरे पिऊ आणि गडावर जायला निघू. अं, अर्धा तास पण नाही लागणार. चहा ऑलमोस्ट रेडी आहे. चहा बनवीत लावले कोणी माहित आहे का? ऑब्विसली दक्षुनी दक्षुनी बनवीत लावले.
दक्षिणी
सात जण झोपलेले एक एक खोली, प्रत्येकाला एक एक.
हे बघा, ही आमची चहावाली काकू, चहावाली काकू हा चहा बनवते.
टोप बघाच नाही.
टोप काय, टोप बघा यार, टोप बघा.
ए टोप टोपान बी माझी रग बनवले ना
चहासाठी आम्ही थांबलो, नाही तर आज आवरेला आम्ही गडावरच असतो. आता चहा वगैरे पिऊ ना आपण जाऊ डायरेक्ट गडावर. काय जाता दूध वगैरे आले ना, दूध आणले हिनी. ही ही बघा, ही ही दूध जेवण आले. आता काकूंनी दूध टाकले छान.
बघू मनाचा टाकाचा
चहा वगैरे रेडी होल, आम्ही पिऊ पिऊ ना भाई. तुला येवाचा येवाचा तुला काय तो चहा बनवायला भांडा कमी
टाकून बघा जा.
चाकून बघ, चाकून बघ, चाकून चाकून बघ, चाकून बघ,
पडला आता तो चहा करायला काकूनी काकूनी भांडा बघ कसा आणले.
चाकून बघ,
बोट घाल, बोट घाल आंटी.
चाकून बघ मीठ कसा, मीठ कसा बघ
हा
सांगा. कारोले चहाला ग्लास भेटत नव्हता म्हणून चहा बघा कनान देत लावले काकूने.
आईला ना थांब थांब ये आंटी, थांब आंटी.
अजून एक
आंटी हो.
हे बघा, ही बारकी माणसं, बारकी बारकं पेलं. आता आम्ही चहा पीत बसलो. हो इथं
चौघांनी साधं कप नाही घेतलंय बघ, कसा कप घेतले नाही.
पेलं घेतल्या पेलं
पा- पाणी माझं पेले घेतले.
नाही बाई, यो यो माणूस चारला उठणार होता.
जरा गुड्डे सगळे.
आधी आधी
तर काय आम्ही येतो आहे दुसरं रूम मध्ये बघायला कसा का विषय आहे.
बघा ना कसा विषय आहे. इकडे विषय बघा कसा.
आहे पोरा झोपल्यान पण भाई यो झोपले का जागा म्हणजे विषय क जागा का झोपले काही समजत नाही. विषय क याचा नक्की तुम्ही सांगा.
यो बघ कधी झोपले. हॅकर आहे बाई, हॅकर.
नक्की नक्की झोपले का जागा तुम्ही कमेंट मध्ये लिहून सांगा म्हणा. उचकल ना माणूस असा बघून.
अरे तो पण झोपायची प्लॅनिंग मध्ये आहे.
हे बघा झोपले बाई, झोपले. डोलो बघा त्याचं.
तर काय आता आम्ही चाललो कडेपठारावर.
तर आहे कमी होली इकडे, थंडी कमी होली इकडे.
ती समोर हे आहे, रिक्षा आहेत, रिक्षा आहे आणि समोर बघू शकता सनराईज झालेला आहे.
जीवन नका जा उलटी मग थंडीवर.
आता आम्ही चाललोय, समोर व्ह्यू बघा काय, समोर व्ह्यू बघा. आता आम्ही चाललोय कडेपठारावर. तुम्हाला आता डायरेक्ट तिथं भेटतो मी. बघा रिक्षा समोरच आहे.
बाई
आता आम्ही
बसले टमटम.
कडेपठारला चाललोय आणि जेजुरीच्या आयकॉनिक रिक्षामध्ये आहे, टुकटुक मध्ये आहे सध्या आम्ही. काय बोल,
नो गाईज, फुल थंडी.
थंडी खूप आहे, थंडी जगसाठीच आहे.
बघा एवढी आहे गाईज. ही वाढले गाईज.
तर काय आता आम्ही गडावर पोचलो, I mean पायथ्याशी पोचलो कडेपठारच्या. पाय वगैरे पडून जाऊ. एक माणूस मिसिंग आहे. हे आता आम्ही वरती चाललो, दम पण सेमच लागते.
शंभर टक्के.
तिथं पक्ष्यांचे कज्जे झाले पाण्यावाले.
आता नऊ लाख दगड नाही व्हायचं मग
डागरा नाही व्हायची नऊ लाख.
आता लांब लांब कुठले आहेत?
एक एक डगर मोजली तरी नाही व्हायची नऊ लाख.
आता आम्ही पुढे चाललो.
पहिले खोदून खोदून दगड घेतले.
समोर व्ह्यू बघा कसा इथे, एक नंबर व्ह्यू येते समोर. आता ऑलमोस्ट आम्ही पोचलोय.
नऊ लाख दगड असतील.
मागचा व्ह्यू बघा तुम्ही, इथून व्ह्यू बघा तुम्ही. भाई फोटोग्राफर आमचं चालू होलं इथं नाही ऐकणार. भाई पण व्ह्यू बघा,
चिल्ली ते आम्हाला
ह्याच्या समोर व्ह्यू बघा, असं वाटतच नाही की व्हिडिओ. ह्याच्यात आम्ही पोचलो.
आता आम्ही वरती पोहोचलो ऑलमोस्ट.
आम्ही एंट्री केलेली आहे, शंभर टक्के एंट्री केलेली आहे. बघू शकता.
एंट्री झालेली आहे फायनली.
वागल्यान वागल्यान
लेट पण थेट, लेट पण थेट, शंभर टक्के,
बंधूंनो ना भगिनींनो, शेवट पण थेट झाला आमचं आगमन.
शंभर टक्के.
हे बघा योगेश भाई.
योगेश भाई
हम्म, आणि हे काय
आणखी बजेगा
व्ह्यू डेंजर येते गाईस, काही बी बोला.
शंभर टक्के. इथं जुनागड आहे काही.
आम्ही असे असे टाइम आलो ना, कालोख पण नाही ना जास्त उजेड पण नाही, तर अजून भारी व्ह्यू येते जाताना.
हम्म जाताना शंभर टक्के जाताना
गाईज, तर एक पहिलं मंदिर आहे छोटासा, तिथं आम्ही पहिलं पाया पडतो.
वीरभद्र मंदिर.
वीरभद्रांचं मंदिर आहे, समोर नाव आहे. याच्या मागे व्ह्यू बघा.
व्ह्यू बघा, व्ह्यू.
हाय काकूचा बघा, आमचे पहिले जाऊन आले, आमचे पहिले जाऊन आले. मला वाटलं तर तो प्रश्न भेटेल. काय बोलतोय, आवरं फिरून आल्या तुम्ही इथं. काय आता ऑलमोस्ट पोचलो आम्ही. आता आम्ही जुने गडावर पोचलो. तर गर्दी तर आहे, लाईन तर आहे. कायच आता आम्ही चाललो परत. तर विषय असा आहे, तो समोर रस्ता दिसतोय, आम्ही असं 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 चाललो आता. त्यान पावर इतकं मजा येते. कुत्रा आला आम्हाला भेटायला. भाई तुझं नाव का? हे माझ्या खावाला काही नाही, नाही तर तुला दिला असता. तर काय तुझ्या बिस्किट वगैरे काही नाही. तुम्ही आता मागे तिथं परत जावं लागेल. काय जो व्ह्यू बघा, व्ह्यू. आता आपल्या इकडून जायचं आहे तसा.
क्लास
तर काय आता आम्ही ना हे कडेपठारचे टॉपचे पॉइंटवर पोचलो. तुम्ही बघू शकता व्ह्यू आहे. आणि तो समोर गड होता तिथं. आता आम्ही पुढे चाललोय. ती समोरून लोक चालतात ते बघ, छोटी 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 छोटी. हा फोटोंचा वेढा ह्या बाजूने दिसतोय. पण स्टार्ट त्या गाड्या थांबल्या तिथनं स्टार्ट केला होता. असा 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 वर आलो, पूर्ण तिकडं जाऊन आलो मी. आता बघू आपण जाऊ पुढे. तो समोर गड दिसतंय नवीन मला. जाऊ आता गडावर डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ. थोडं इथं आम्ही रेस्ट करतो. बसलेत सगळी. इथनं व्ह्यू बघा यार.
जुनी पायवाट ही, पहिलेची पायवाट. तिकडनं तशी लोक वाटते इकडे येवाची याकडे पठारावर. मला तरी वाटतं, म्हणजे माझा अंदाज आहे की तो नवीन पठार बनायच्या आधी सगळं इकडे होता. समोर कसं बच्च्याच्या जास्त अक्कल याला आहे बघ, एकटाच चालले. बच्च्याच्या जास्त अक्कल काय याला, एकटाच चालले भाई, रस्ता पण नाही चुकत, एकटाच चालले मालकाकडे. अशी अशी लोक पाहिजेत.
लॉयल होतो मग
पण बच्चा माझ्यासाठी नाही काय. आम्हाला अजून बच्चाचे मित्र भेटले आणि दोघं जण, दोघं नाही तिघं बाय the way.
आधीच सारखं दिसते बघ जरासा.
ते आता आम्हाला भेटले चार चार बच्च्याचे मित्र.
तो काला करण, तो काला करण.
हे बच्चा, हे बच्चा, बच्चा, हे बच्चा, बच्चा,
हे हे यो बाय पाचवा काय पाचवा
पाच नाही, सहा आहेत, सहा आहेत.
बच्चा इकडे बघ.
माग बिग लागा.
आहे ऑन the spot पाच दिसतात म्हणा.
एक दोन तीन चार पाच नाही एवढ्या
यो पाचवा आहे, वाईटच आहे. आता आम्हाला अशी फिलिंग आली, आम्ही लडाखला आलो, कारण की लडाखला गेल्यावर जशी दगड लावतात ना, सेम ॲज it इज इथं पण लावलं.
कशी इथं लावले म्हणजे काय माहिती का एक
पण आता बच्चा बच्चा एक्सप्लेनेशन देतो बघा आता ह्याचं.
म्हणजे काय माहिती का, तुम्ही जर एकदा आले असेल तर एक दगड, दोनदा आले असेल तर दोन, तीनदा आले असतील तर
आपले तीन लाव मग.
तीन काय आलं हे
तीन.
मग
दोन काही कोणी असेल तर
चला, टाइमपास ना, आपल्याला जायचं आहे.
बाप भोगाल चला काय.
चला बघ बघू आपण काही गेले.
तर कायच आता आम्ही ना आम्ही
हो आता तू पाप नाही का बघशील? हा
पब्लिक जरा कधी मिळाली मी त्यांचं कला नाही नवर. तुम्हाला माहित आहे का काही आई बोतलेली काहीतरी त्याची चार पोरा पाच दोन पोरा आहे असं असते काहीतरी.
आम्ही हे बघा याचं काहीतरी दुसरं काहीतरी काय जोक जोक म्हणता नाही हा ना.
का काही पण नाही काही. हो
तर आता चाललं आम्ही खाली.
विषय निघलेला का तीनदा आले त्यानं खपला विषय काय
खपला विषय पोरा.
आई आई बोतलेली माहित नाही वाटते.
पोरांचा विषय.
काय आता आम्ही ना घरा गेल्यावर ना व्हिडिओ दाखवतो मोठे लोकांना, त्यांना विचारतो नक्की विषय क दोघांमधला कोणचा करा.
आमच्या बापाला इथं जाऊ.
हा आम्ही त्या गेल्यावर व्हिडिओ दाखवतो. बरं यांचा विषय काय आहे बरं बघताला सांगतो. तर विषय काय आहे तर ते काका आम्हाला बरोबर सांगतील. हे बघा इथे दगड आला. चल, हे कोणी तीन लावल्या आणि कोणी पाच लावल्या. तर काय जाता आम्ही ना मदीनात थांबलो, काही बी असं रस वगैरे पिवला, खावा बिवला ना भाई. मला इथं सगळा दिसला का ए टू झेड गोष्टी आहे. म्हणजे इथं ए टू झेड नाही, म्हणजे खावा पिवायचे तर नॉर्मली असतात त्या ना. आपल्या देशात भाई एक टायमाला खायला अन्न नाही भेटणार, पण एक गोष्ट नक्की भेटेल. थांबा मी तुम्हाला दाखवतो जरा, माणसं आल्यात. ही बघा काय, हे चॉकलेट वगैरे ठीक आहे भाई, पण विमल पण आहे यार. कडा काय बोलायचं आता बच्चा, त्या बघ
चेन स्टॉक आहे गाईज, इथं बघू शकता. ओरिजिनल डुप्लिकेट आहे.
आम्ही ओरिजिनल. ही तुम्हाला जी थांब रे, <laughs> हे बघा live example, live live example भेटला.
लवण गेलो काय
ही तुम्हाला ही जी दगडा दिसतात ना तेवढी म्हणजे जेवढी चांगली दिसतात तेवढी उतरण आहे नाही, म्हणजे दिसते तशी सोपी उतरण आहे नाही, एकदम म्हणजे सरळ आहे, स्लोप आहे पूर्ण.
सोपी आण नाही.
हा स्लोप
जरा जरा तरी पाय सरकला ना खाली
तो उतर
तो बघा, तो बघा लाईव्ह एक्झाम्पल देतो ना मी.
स्लोप आहे ते बघ. दक्ष आमचा दक्ष आमचा एके पायावर लंगडा.
वारा वारा सुटले एवढा बोलून फायदा नाही, तो म्हणजे माणूस मागे टाकला एवढा. आता इथं तर कमीच झाले.
ही दगड
खाली तिथं ना एवढा वारा होता ना, रस्ता सोडून कुठून पण जातात. हे ने आपला नेव्हिगेटर चुकीचा थांबला.
त्या पायऱ्या आणि त्याला त्यांच्या
काय स्लोप बघा, केवढा स्लोप आहे.
हे दक्ष पोरे बोलते नऊशे लाख पायऱ्या आवऱ्या मोजता मोजता मला बरं घाम फुटल.
कोण कोण म्हटलं?
व्ह्यू बघता बघता पोचलो ऑलमोस्ट नवेगडावर, ऑलमोस्ट पोचलो.
आता
तिथून यायला आम्हाला म्हणजे बघा ना आता आता किती लांब वाटते बघा. आम्ही तिथनं वर आले सावकाश चालत चालत, आम्हाला म्हणजे तिथनं इथे यायला आता एक तास पण नसेल लागला.
म्हणजे लागला. हे बघ आपले दोन दोन गाडी
असं जरा आम्ही तिथं रेस्ट म्हणजे पेरू वगैरे खाला त्याच्यामुळे.
खाऊन खाऊन घेतलं. ते दोन गाडी आपले पुढे गेले ते बघ.
आता पेरू पेरू घ्यायच्या ठिकाणी तुम्ही बघला ना, ही ही गोष्ट एक अशी आहे त्याच्यामुळे देश खराब होतो.
पहिला हवा एवढी आहे ना.
ती गोष्ट मला माहिती पाहिजे. आता असं आहे,
मग सगळे बघ ढगड ठेवले
हे हा कुठला तरी मंदिर आहे आता ना, इथे खंडोबाची मूर्ती आहे.
अलीकडे होती मध्ये.
आणि हा बघा ना मंदिर छोटासा किती छान दगडांनी बनवलं.
तिथं पण नाही बघ, हे घाण केले बघा. आर टी आर काय लिहिलं त्याचं?
तर काहीतरी असेल मार्क असेल त्यांचा कदाचित, मार्क असेल.
एक दोन तीन चार पाच सहा ही बघ शर्ट ठेवलं आणि बघ ढगरा.
तर काय आता आम्ही चालत चालत पोचलो. ह्यो मुंग्यांचं वारूळ आहे छोटासा, समोर बघू शकता, त्याची पण पूजा करतात. आणि व्ह्यू बघा,
माग आहे भूषणदा. आमचे आमचे दोन गरीब पुढे गेलेत, आम्ही जातो.
गाईज आता मी ना इथं आलतो जेजुरी गडावर. इथे तुम्हाला ना हे सगळे दिसतात ना, ह्यांनी जर हात वगैरे पकडला ना, काही पण होऊ द्या ना, पैसे देऊ नका तुम्ही, कारण की यांनी चीट करतात.
आमच्या
म्हणजे दहा रुपयाच्या नावावर माझ्याकडनं दोनशेची नोट घेतली आणि बोलत होते जा तू काय पण कर, नाही देत सुट्टी तुला. मला बोलली की एकशे नव्वद देतो तुला परत, पण नाही दिला. अशा लोकांपासून वाचून राहा. म्हणजे यांनी इथं धंदा मांडले, दुसरं काही नाही.
नशीब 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 मी पाचशेची नोट
पाचशेची
नाही आणि मी
दिलेली नाही.
नोट काढली असती तर
बाबा बाबा
ती ती बोलत होती की मी तुला पाचशे रुपये सुट्टे देतो
चारशे नव्वद तुझ्या हातात देतो सांगतात.
शब्द आहे त्यांचे शब्द.
आणि दिले नाही. जर तुम्ही इथं जुन्या गडावर जात असणार ना, अशा लोकांपासून सावध राहा. माझ्यासोबत झाले, आता मी परत मागू पण नाही शकत, जाऊ आणि मी युट्यूबवर टाकणार तरी पण, म्हणजे त्यांना या गोष्टीची भीती नाही.
शंभर टक्के.
तर तुम्ही नेक्स्ट टाइम इथं येशाल तर त्यांच्याशी नक्कीच म्हणजे सावध राहा.
काही तुमच्याकडे जायला पैसे असतील नसतील, तुमच्या तुमच्या रूमवर जायला पैसे असतील नसतील ते तर विचार केला पाहिजे ना काही.
आमच्यासोबत झालं तुमच्यासोबत नाही झालं पाहिजे असं काही. भक्तीच्या नावावर धंदा चालू आहे, दुसरं काही नाही.
ते देवाचा शब्द आहे सांगतात, देवाचा शब्द सांगते ते तुम्ही.
अरे याला काय अर्थ आहे, हात पकडून ठेवला आणि सोडणार नाही बोलते. आणि आम्ही लेडीज आहे, आम्ही काही करू पण नाही शकत, असा विषय आहे ना.
नशीब नशीब मी हो ना.
काय केलं तर आमच्यावर आहे ना. काय आता आम्ही पोहोचलो अर्ध्या रस्त्यात.
इच्छा तर नाही जाऊ लेट होणार. नको चल भूषण, लेट होतो.
तिथं समोर गार्डन आहे ना, तर शिवाजी महाराजांची प्रतिमा केवढी छान केली तिथं. फक्त एक मिनिटात लगेच जाऊन येतो ना, तुम्हाला मी जाऊन दाखवतो जवळ ना.
तर आम्ही जाता मग.
नाही थांबा ना, एक मिनिटाने जाऊ.
नाही थांब लगेच तुम्हाला मी दाखवतो कसा विषय आहे. हे बघा इथं इथं गार्डन आहे पूर्ण.
आम्हाला लेट झाली तरी पण तुम्हाला दाखवतो तुमच्यासाठी.
ही इथं प्रतिमा आहे महाराजांची, किती छान वाटते बघा ना.
इथे कोण कोण आहो सर? किती नाही
इथे गार्डन पण किती सुंदर बनवलंय पूर्ण म्हणजे. आणि आता वर पण तिथं तो तो पण गार्डनच बनवत लावलाय. तो आता पुढच्या वेळेस येऊ ना कदाचित, तो नक्कीच दाखवणार मी तुम्हाला.
असं झालं, असं झालं, प्राणी होते शंकरची पिंडी पिंडी भेटत झालं, असं झालं.
हा चल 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 तर जातो पुढे. आम्हाला आता सध्या रूमवर पण जायचं अर्जंट, कारण रूमवर आता होईल थोड्याच वेळात गोंधळ.
बा हत्ती बा हत्ती गाई झाडाचा हत्ती बनवले,
गोंधळाला प्राणी प्राणी बनवल्या झाडाने हो काहीतरी ती.
शंकराची पिंडी आहे.
आणि शंकराची पिंडी बनवले, किती छान वाटते बघा ना झाडांनी अक्षरशः.
इकडच्या इकडच्या
ही बघा अशी पिंडी. आणि पुढे काय आहे, हे काय आहे? मगर. काय सिरियसली मगर आहे, किती छान वाटते ना.
या का या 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 का
मी सांगतो ना यार, असा असा गार्डन ना पूर्ण दिसत. आणि हा शंख आहे, शंख
शंख
निघायचं. हा इथं दिवा आहे आणि ही फुलदाणी आहे बघा.
दिवा दिवा दिवा.
आणि काय बोलायचं, अशा अडाणी लोकांना बरोबर घेऊन फिरतो आम्ही. आणि पृथ्वी, पृथ्वीवर गरुड पक्षी. अरे भाई डेंजर वाटते यार गरुड. आणि इथेच हा टूर संपलेला आहे गार्डनचा. अरे या साईडला पण होत आहे, मोर आहे, नाग आहे,
हो ना काय मोर.
खूप काही पण बनवलंय. हे आहे कमळ वगैरे, समय वगैरे आहे. तर आजच्या ब्लॉग आजच्या ब्लॉग गार्डनचा रिव्ह्यू इथे संपतो.
सॉरी सॉरी.
आता आपण जाऊया पुढे. हे बघा इथं काही पण मिळतं, तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर काही आवडत असेल तर तुमच्या मर्जीने कुठनं पण घेऊ शकता. कापड वगैरे आणि पर्स आहेत, पर्स लेडीज लेडीजला आकर्षित आकर्षित करण्यासाठी इथे बनवलं. पेढे वगैरे घेऊ शकता तुम्ही नक्कीच. तर काय जसा की मी तुम्हाला बोललो होतो की आजचा रविवार, शनिवार रविवार खूप गर्दी आहे. बघू शकता किती लोक आज गर्दी तर आहे हे बघा. आणि आता तर सकाळचे दहा वाजलेत या टायमाला. गाईज तुम्हाला जर असा तुमच्या आई वडिलांना घेऊन यायचं आहे, जे वृद्ध वगैरे आहेत त्यांच्यासाठी अशी सेवा पण मिळते. त्याचं फेअर असणार काहीतरी नक्कीच, ती सेवा मिळून जाते. प्रत्येक एक ठिकाणी मिळून जाते, केदारनाथ वगैरेला पण भेटते.
जुन्या जमान्याचे टॅटू दाखव रे.
आणि हा गाईज हा जुन्या जमान्याचे मेहंदी बोलतात त्याला, टॅटू नाही बोलू शकत, मेहंदीच आहे. ते छापे उठवायचे आहेत. आमच्या जत्रेत आमच्या जत्रेत आलं येतं ते.
शंभर.
आम्ही छोटे होतो तेव्हा काढायचो काय पण लांब वगैरे. आणि आता ना इथे एक जिजामातेंचा ना एक चांगला भव्य पुतळा असा उभा केलाय. तो लास्ट टाइम नव्हता आम्ही आलो होतो तेव्हा. किती छान दिसतोय बघा ना, किती भव्य मूर्ती आहे, पुतळा आहे म्हणजे हे. आता आपण जाऊ खाली. चला रे मित्रांनो. ते काय जेव्हा खंडोबा श्री खंडोबा त्यांच्या मनुष्य अवतारात आले होते तेव्हा त्यांनी अशा मेंढ्या, हत्ती, हे मेंढ्या वगैरे घेऊन फिरत होते. तर हत्तीच्या मूर्त्या पण आहेत, मेंढ्या पण आहेत. मेंढी तुम्हाला दाखवते बघा, एक मेंढीची मूर्ती आहे आणि हत्ती वगैरे सगळं. म्हणजे खंडोबा एक खंडोबा महाराज म्हणजे एक असे दैवत होते जे सर्व प्राण्यांवर प्रेम करायचे. ते सगळे तुम्ही कुत्रे बघू शकता, त्यांना काहीच केलं तरी काहीच फरक नाही पडत. म्हणजे किती निवांत झोपलंय, म्हणजे त्याला म्हणजे एक सुरक्षित वातावरण वाटतं इथं नक्कीच. तर चला जाऊया आता आपण रूमकडे. चलता का रे? जायचं?
चला घरी चला.
मला खाली बोललो होतो की इथं तुम्हाला स- ही सेवा भेटणार, जी वृद्ध आपले आई वडील आहेत त्यांना वर घेऊन जायची, ती इथनं म्हणजे वर पण घेऊन जाणार, परत खाली पण घेऊन येणार.
लाव ना पॉवर बँक.
तर अशी सेवा आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता गर्दी बघा गाईस, गर्दी आज गर्दी खूप आहे.